म्हणे इकडे चल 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 इकडे चल. जा जा लांब जा, जा तिकडे जा, जा येऊ नको जा जा. म्हणे इकडे चल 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 इकडे जा, जा लांब जा, जा माझ्याकडे येऊ नको, जा तू जा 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 लांब जा, लांब जा माझ्यापासून जा, जा ना तिकडे जा पळ जा जा येऊ नको जा पळ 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 जा तिकडे जाय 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 ना जा जा तिकडे जा जा पळ येऊ नको माझ्याकडे जाय हे तिकडे पळ. कशाला येईल तू? नको येऊ माझ्याजवळ जा जा लांब जा जा ना तिकडे जा जाय जाय तिकडे फेस जा जा. चल इकडे चल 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 इकडे चल इथे इथे चल ना चल चल की जाय तिकडे जा जा पळ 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 हुई तिकडे हुई हुई पळ जा ना जाय तिकडे येऊ नको माझ्याकडे जा पळ ना चल इकडे चल चल म्हणे म्हणे चल चल ना आता आता ये आता ये चल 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 ना चल की इकडे मांडी मांडी इथं बस इकडे ना जा जा लांब जा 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 तिकडे येऊ नको इकडं जा बोलू नको मला जाय ना जाय जाय तिकडे जा जाय ना. का का म्हणून हानती मला? हाण नको हाण नको हाण नको ना म्हणे. चल इकडे चल चल चल. कमन कमन अंग चिटकी ती मला तू कमन जाय उठ उठ इथून जा जाय तिकडे पळ पळ येऊ नको बघ अजिबात यायचं ना माझ्याकडं. चल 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 ना आता जाऊ का मी म्हणे जाऊ मी चल इकडे चल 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 ना इकडे इकडे ये ना चल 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 जाय चल म्हणे घरात चल चल घरात चल चल इकडे चल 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 बा जाऊ चल चल इकडे चल चल म्हणे अय म्हणे चल अय म्हणे म्हणे चल इकडे चल म्हणे चल इकडे म्हणे इकडे ना चल इकडे.
चल इकडे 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 म्हणे. चल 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 म्हणे. म्हणे म्हणे चल ना, चल इकडे. अय म्हणे, नाही यायचं तुला आता? अय म्हणे, चल इकडे, चल चल वरी म्हणे, चल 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 ना म्हणे. अय म्हणे, इकडे इकडे वरी वरी जाय नको येऊ, जा जा आता, येऊ नको माझ्यापाशी, मी बाहेर बसतो, बाग येणार तू, जा जाय नको येऊ माझ्याकडं, जा. चल म्हणे, चल चल इकडे इकडे चल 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 ना म्हणे, चल चल चल. बघा मित्रांनो आपली मांजर कशी येते का नाही बोलल्या बोलल्या, बघू शकताय तुम्ही. मनी नाव आहे तिचं, मनी. लई चाबरी आहे बरं का, लई चाबरी. हो का, बघ कशी बसती आता. म्हणे आय म्हणे, काय करली म्हणे, काय करली म्हणे, म्हणे म्हणे इकडे चल इकडे की. बघा मित्रांनो कशी येते बोलल्या बोलल्या तो का. चल म्हणे इकडे इकडे, बघ कशी यारा जरा घालती. मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक मात्र नक्की करा आणि शेवटपर्यंत हा पूर्ण व्हिडिओ बघा. म्हणे आय म्हणे, चल इकडे चल ना. नाही यायचं? चल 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 चल. बघ कशी पप्पी ती. चल ना इकडे चल. ए म्हणे चल. बाय मित्रांनो, गुड नाईट, झोपा मग.